मुंबई पोलीस 5 तास शिवतीर्थ बंगल्यावर ताटकळले, अमित ठाकरेंनी नोटीस स्वीकारलीच नाही. नेरूळच्या शिवस्मारकाचं बेकायदेशीर उद्घाटन केल्याप्रकरणी मनसे प्रमुख rajthackeray यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अमित ठाकरे यांना नोटीस देण्यासाठी नवी मुंबई पोलीस शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. त्यावर अमित ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही त्रास का घेतला, मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो असतो, असं अमित ठाकरे यांनी म्हटलंय. दरम्यान अमित ठाकरे यांनी नोटीस स्वीकारलेली नाही. 5 तासानंतर नेरूळ पोलीस नवी मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. अमित ठाकरे रविवारी नेरूळ पोलीस स्थानकात स्वतः जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. नेरूळच्या शिवस्मारकाचं बेकायदेशीर उद्घाटन केल्याप्रकरणी अमित ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अमित ठाकरेंना नोटीस बजावण्यासाठी पोलिसांकडून 1.5 तास प्रतीक्षा करण्यात आली. 1.5 तासानंतर सुद्धा अमित ठाकरेंनी नोटीस स्वीकारलेली नाही. दरम्यान मनसे नेते अमित ठाकरेंसह 70 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.